उन्हाळा म्हटला की आईस्क्रीम, कुल्फी, सरबत ह्या सर्व गोष्टी आल्या आणि ही आईस्क्रीम घरी करण्याची जी मजा आहे ना ती काहीतरी वेगळीच आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या दुधाच्या सायीपासून केलेली मलाईदार आईस्क्रीम. त्यासाठी एक फुलपात्र आपल्याला घ्यायची आहे व्हिप क्रीम, जी केकसाठी वापरतो ती. आता व्हिप क्रीम तर सगळीकडे आहे आणि मागील काही वर्षापासून केक तर घराघरात पोचलेला आहे. एक फुलपात्र व्हिप क्रीम घ्यायची, तीन स्टेजमध्ये चांगल्यापैकी फेटून घ्यायची आहे. त्यानंतर दोन फुलपात्र घरातल्या दुधाची साय घ्यायची आहे, जी आपण काढून ठेवतो ती साय घ्यायची आहे. जर ती साय नसेल तर तुम्ही अमूलचं फ्रेश क्रीम वापरू शकतात, पण आपली आईस्क्रीम तर साईपासूनच आहे, तर प्रयत्न करायचा का घरातली सायच घ्यायची जास्ती करून. आता ही साय टाकल्यानंतर पुन्हा क्रीम आणि साय चांगली फेटून घ्या. चांगल्यापैकी फेटल्यानंतर यामध्ये तुमच्या आवडीचा कोणताही फ्लेवर तुम्ही टाकू शकतात. थोडीशी साखर टाकायची आहे, कारण साईमुळं साखरेचा गोडवा हा कमी असतो, तर थोडीशी साखर टाकायची आवडीनुसार, तुमच्या आवडीचा फ्लेवर टाकायचा आहे. या ठिकाणी मी बटरस्कॉचचा इन्सेन्स वापरलेला आहे. तुम्ही मँगो, पायनॅपल, स्ट्रॉबेरी तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. पुन्हा एकदा मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. जितकं मिश्रण चांगलं फेटलं जाईल तितकी आईस्क्रीम आपली मलाईदार आणि मऊसर होईल. आता एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये, सगळे डबे घरात असतात आपल्याकडे, तर डब्यामध्ये लेअरमध्ये आपल्याला आईस्क्रीम ठेवायची आहे. थोडासा एक लेअर घेतला की यामध्ये तुम आवडीनुसार काजू, बदाम आणि किसमिस तुम्ही टाकू शकतात. आणि शुगरचे बॉल पण भेटतात आता बाजारात, ते पण छोटे छोटेसे जे आपण केकवर डेकोरेशनसाठी वापरतो तेही टाकू शकतात. मुलांना तर आवडतात अशा गोष्टी खायला. त्यानंतर पुन्हा एक लेअर आईस्क्रीमचा ठेवला, पुन्हा त्यावरती आवडीनुसार ड्रायफ्रूट आणि ते ठेवायचं आहे. त्यावरती नंतर बटर पेपर पॅक करून ठेवायचा आहे, जेणेकरून फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये बर्फाचे कण तयार होणार नाही आईस्क्रीममध्ये, म्हणून बटर पेपर व्यवस्थित कडेने पॅक करून ठेवायचा आहे. आणि झाकण लावल्यानंतर पाच ते सहा तास आपल्याला हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. पण जास्त करून मी मी तर म्हणते आगल्या दिवशी करायची आणि दुसऱ्या दिवशी खायला घ्यायची, कारण मग तेव्हा खूप छान होते ती. पाच एक तासासाठी आपण दोनदा तीनदा उघडून बघतो, त्यामुळे ती सेट होत नाही. तर ठरवूनच घ्यायचं का आज केल्यानंतर उद्याच खायची आहे. <laughs> त्यामुळं आईस्क्रीमला कधी पण दोन दिवस लागतात, हे गृहीत धरायचे. तर आता आपण डब्बा व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देऊ आणि दुसऱ्या दिवशी काढूया. दुसऱ्या दिवशी आईस्क्रीम काढल्यानंतर तुम्ही बघू शकता बटर पेपर काढल्यानंतर आईस्क्रीम आपली एकदम सेट झालेली आहे. आता माझ्याकडे आईस्क्रीमचा चमचा तर नाही, तर घरातल्या चमच्याने व्यवस्थित कप भरून घ्यायचे आहेत. आणि घरात कोण बघतं कसं कसा एकदम असं डेकोरेशन केलेलं आहे. आईस्क्रीम खाण्याशी मतलब आहे. मला तर इतकी घाई होती ना का बास, मग पटकन दिवशी मी कपामध्ये आईस्क्रीम काढली आणि खूप छान झाली. घरातल्याने तर सांगितलं का हां ही आईस्क्रीम घरगुती छान आहे आणि आईस्क्रीमसारखी वाटते, खरंच एकदम मस्त मलाईदार आईस्क्रीम. recipe कशी वाटली नक्की सांगा.